Good morning friends. सगळ्यात पहिले तर तुमच्या प्रतिसादासाठी मनपूर्वक धन्यवाद. जयवंतराव रणदिवेशी दुश्मनी पत्करलेल्या अर्पिताच्या आयुष्यात पुढे कुठलं वादळ येणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा जुळून येती रेशीमगाठी. आणि ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी नक्की करा. चला तर आता वळूया आपल्या कथेकडे. जुळून येती रेशीमगाठी भाग सहा. उत्तर द्यायला अर्पिताने तोंड उघडलंच होतं की तिच्या ऑफिसच्या खिडकीच्या काचेवर दोन दगड येऊन आदळले. खिडकीच्या काचा अर्पिताच्या पायाजवळ येऊन पचल्या आणि ती दोन पावलं मागे सरकली. शेवटी ओवीला ज्याची भीती होती तेच झालं. आता पुढे. तिचा हात धरून ओवीने तिला आतल्या बाजूला नेलं. एव्हाना बाहेर लोकांची गर्दी व्हायला सुरुवात झाली होती. प्रेस आणि मेन ऑफिसचा दरवाजा गार्डने बंद केला असला तरी ते तोडूनही आतमध्ये यायला या लोकांनी कमी केलं नसतं. बाहेरचा जमाव वाढत होता. तसा प्रेसमधला स्टाफ फार कमी होता. ओवीने प्रसंगावधान राखत तिथूनच फोन करून सगळ्यांना बाहेरच्या दरवाजाने निघून जायला सांगितलं, जेणेकरून त्यांचा कोणाचा जीव धोक्यात येणार नाही. अचानक झालेल्या या हल्ल्याने अर्पिता भांबावून गेली. बाहेर लोकांचे आवाज वाढतच होते. हे हे सगळं काय आहे? कोण आहेत ही माणसं? तिने आतल्या खिडकीतून बाहेर डोकावून पाहिलं. कपाळावर घाम जमा झाला होता. तळहातही घामेजून गेलेले. घशाला कोरड पडली होती. काल त्या मुलीला भेटून आल्यावर तिची अवस्था पाहून आतून पेटून उठली होती ती. काहीही करून फक्त आणि फक्त तिला न्याय मिळवून द्यायचा एवढंच तिच्या डोक्यात होतं. आणि म्हणूनच मागचा पुढचा विचार न करता तिने आज पेपरमध्ये जयवंतरावच्या नावाचा उल्लेख करत सगळी बातमी छापून आणली. बच्चू राखडेवर त्यांनी आपला वरदहस्त ठेवत त्याला कसं या पापातून शिक्षेविरुद्ध शिक्षेविना बाजूला काढलं तेही लिहिलं. तू त्या रणदिवेच्या किल्ल्यात जो सुरुंग लावलाय ना त्याचे पडसाद आहे हे. जयवंतराव रणदिवेची माणसं असणार नक्कीच ही. ही तर फक्त सुरुवात आहे अर्पिता, तू सुरू केलेल्या युद्धाची. काय गरज होती हे सगळं करायची? आता काही तो शांत बसणार नाही, ओवी म्हणाली आणि अर्पिताने तिच्याकडे पाहिलं असहाय्य नजरेने. आपली ताकद नाही आहे अर्पिता त्यांच्यासोबत लढण्याची. अगं किती वेळा सांगू तुला मी? का नाही समजून घ्यायचंय तुला? डायरेक्ट खुलं आव्हान दिलंयस तू त्याला. आपण कुठवर पुरणार आहोत अर्पू त्याला? स्वतःचं नाव, खुर्ची वाचवायला कुठल्याही थराला जाऊ शकतो तो. त्याचा इतिहासच तसा आहे. ओवी बोलतच होती की आणखी एक दगड खिडकी फोडून आत आला. दोघींनी दचकून त्या दिशेला पाहिलं. बघतेस ना तू काय घडतंय ते? ओवी, मान्य आहे मला, तो जग जयवंतराव रणदिवे काहीही करू शकतो. काल त्याच्या नीचपणाचं उदाहरण पाहून आले आहे ग मी माझ्या उघड्या डोळ्यांनी. सरळ सरळ पाठीशी घातलं ग त्याने त्या माणसाला. स्वतः एका मुलीचा बाप आहे तरी असा कसा काय वागू शकतो तो? इतका पाताळ यंत्री आणि इतका पाषाण हृदयी. एवढं सगळं ऐकल्यावर कळल्यावर शांत बसवल्या गेलं नाही ग माझ्याच्याने. त्या काल मुली तर भेटायला गेले होते ना मी.
काय सांगू तिला तिच्या तुला तिच्याबद्दल? अर्पिताने म्हटलं आणि ओवीने चमकून तिच्याकडे पाहिलं. तू तू भेटायला गेली होतीस तिला? हो, सुमनताईंना फोन केला होता मी. मग त्यांच्याच ओळखीने जाऊन भेटले तिला. काय हालत करून ठेवली आहे ग त्या नराधमांनी तिची. बघवल्या गेलं नाही माझ्याच्याने. फार तर फार वीस बावीस वर्षाची असेल ग. बारावीला ब्याण्णव टक्के मिळाले होते. किती स्वप्न बघितली असतील तिने आपल्या भविष्याची. पण या रणदिवेच्या माणसांनी पायदळणी तुडवलं ग तिला. अर्पिता पोटतिडकीने बोलत होती. ओवी, विचार कर. चार चार राक्षस त्या कोवळ्या शरीरावर तुटून पडलेत. काय अवस्था झाली असेल ग तिच्या मनाची, शरीराची. तिचं आधीचं आयुष्य तर नाही परत देऊ शकत आपण तिला, पण किमान न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न तर करू शकतो ना? का त्या न्याय का त्या न्यायावरही तिचा हक्क नाहीये? ते ऐकून ओवीने एक सुस्कारा सोडला. अप्पू, तुझी धडपड कळतेय मला. पण अगं, ज्या लोकांसोबत तू भेटली आहे ना, ती कोणी साधीसुधी माणसं नाही आहेत. तुला या आधीही म्हणाले मी, या लोक लोकांचा सामना करायचा असेल ना तर आपल्या नावामागे एक वजन लागतं. ते नाहीये तुझ्याजवळ किंवा माझ्याजवळ. म्हणून काय सामान्य माणसांनी न्यायाची अपेक्षाच करायची नाही का ओवी? आता काहीही झालं तरी मी मागे फिरणार नाही. तिच्या त्या अपराध्यांना शिक्षा करूनच मानेल. त्यावर ओवी तिला काही बोलणार त्याआधीच अर्पिताचा फोन वाजला. अननोन नंबर होता. तिने आधी त्या फोनकडे आणि मग ओवीकडे पाहिलं. ओवीने फोन उचलला. काय आहे आणि स्पीकरवर टाकला. काय जाधव मॅडम, कसं वाटलं आमचं उत्तर तुमच्या सत्यवचनला? तुमच्या पेनातली शाई तर ऐकायचं नावच घेत नाही राव. समोरून एक राकट आणि ओंगळवाणा आवाज आला. कोण कोण बोलताय? तिने विचारलं. आम्ही कोण बोलतोय? अहो, भेटायला आलो होतो की तुम्हाला, पण तुम्हीच नाही म्हणालात. बिझी आहात बाबा तुम्ही. राहिलं म्हणून मग आता ही अशी ओळख करून द्यावी लागते आम्हाला. पटली असेलच ओळख, का आणखी काही डोमो डेमो देऊ? भेकाडासारखा फोनवर काय बोलतोय रे? हिंमत असेल तर समोर ये ना. अर्पिता चिडून म्हणाली. ए, कसली एवढी मस्ती आली आहे का तुझ्या अंगात? आगा पिछा कोणी नाही तरी एवढी उडतीये. तुला माहिती तरी आहे का कुणाच्या वाकड्यात शिरली आहे तू ते? नाही सगळे देव दिसले ना तर याद राख. बातमी लिहिणं तर सोड, पेन हातात घ्यायचा विसरशील. असं फोनवर धमक्या देणारे भाडोत्री गुंड तुम्ही. जाऊन सांगा तुझ्या त्या रणदिवेला, मी नाही घाबरत त्याला. अर्पिता वरच्या शब्दांनी फोनपलीकडे असलेल्या त्याचा अहंकार दुखवला गेला. च्या मायला तुझ्या तर. जास्त माज आला नाही ग तुला? तुझ्या अंगातली ही रग जी आहे ना, याची किंमत आता तुझी बहीण मोजेल, मग कळेल तुला. एकदाच सांगेल, परत परत सांगणार नाही. उद्याच्या सकाळच्या पेपरमध्ये रावसाहेबांची माफी मागायची. चुकून लिहिलं गेलं, या सगळ्यांशी रावसाहेबांचा काही संबंध नाही म्हणून. माफी लावा छिपू छापून आला पाहिजे, नाहीतर तुझी बहीण. बोलून समोरच्याने घाणेरडं हसत फोन डिस्कनेक्ट केला.
ओवी भेदरलेल्या नजरेने तिच्याकडे पाहत होती. अवंतिकाचा उल्लेख झाला आणि अर्पिताला आपल्या पायातलं त्राणच निघून गेल्यासारखं वाटलं. काल पुनर्वसन केंद्रातल्या त्या मुलीचा डोळ्यासमोर चेहरा आला आणि ती मटकन खाली बसली. अवी, तिचा विचार तर तिने केलाच नव्हता या सगळ्यांमध्ये. ही माणसं तिलाही या सगळ्यात ओढतील याची तिला कल्पनाच नव्हती. अवी, माझी अवी म्हणत तिने थरथरत्या हाताने अवंतिकाला फोन लावला. रणदिवे विरुद्ध न्यायासाठी तिने पेटवलेल्या मशालीची धग तिच्या बहिणीपर्यंत पोचेल याची तिला जराही कल्पना नव्हती. ओवी, फक्त रिंग जातीये ग, अवी फोन उचलत नाहीये, तिने भेदरलेल्या नजरेने ओवीकडे पाहत म्हटलं. पुन्हा पुन्हा एकदा लावून बघ. अर्पिताने तीन चार वेळा तिला फोन लावला, पण तिच्या फोनची फक्त रिंग जात होती. पलीकडून कुणीही फोन उचलला नाही. अप्पू, एक काम कर, तिच्या मैत्रिणीला फोन लाव. सुहाना, सुहानाच आहे ना तिची रूममेट? लाव पटकन तिला फोन लाव. हो हो, थांब थांब म्हणत अर्पिताने सुहानाचा नंबर डायल केला. पाच सहा रिंग गेल्यानंतर सुहानाने फोन उचलला. हॅलो सुहाना, अवंतिका अवंतिका कुठे आहे? रूममध्ये नाही आहे का ती? फोन लावतीये तर फोन पण उचलत नाहीये. अर्पिता दीदी, तू एवढ्या सकाळी सकाळी? सुहाना, अवंतिका कुठे आहे? अर्पिताच्याने धीर धरवला जात नव्हता. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गेली होती ती, आली असेल, थांब मी आवाज देते तिला. जोश झोपून उठलेल्या सुहानाने अवंतिकाला आवाज दिला, पण ती रूममध्ये कुठेच नव्हती. वॉशरूम, गॅलरी सगळं चेक केलं. अर्पिता दीदी, अवंतिका नाहीये, पण इतका वेळ म्हणजे मगाशीच गेली का ती जॉगिंगला? हॉस्टेल हॉस्टेलमध्ये एकदा विचारतेस का प्लीज? लवकर चेक कर ना सुहाना आणि सांग मला. हो, पण तू एवढी पॅनिक का झाली आहे? असेल ती इथेच कुठेतरी. बरं तू थांब, मी चेक करून कॉल करते तुला. सुहानाला कळेना की अर्पिता एवढी पॅनिक का बरं झालेली आहे. सुहानाने गेटवर, गार्डनमध्ये सगळीकडे फोन करून विचारलं, पण अवंतिका कुठेच नव्हती. चार पाच मिनिटातच तिने अर्पिताला पलटून फोन केला आणि तो फोन उचलल्यावर अर्पिताचा पहिलाच प्रश्न, सापडली का अवंतिका? सगळीकडे शोधलं मी, विचारलं पण, पण अवंतिका सकाळी हॉस्टेलमधून बाहेर गेलेली परत आलेलीच नाहीये, सुहानाने सांगितलं आणि ते ऐकून अर्पिताचं अवसानच गळालं. हातपायांची थरथर व्हायला लागली. रडायचं होतं पण घशातून आवाजही पडत नव्हता. अर्पिता, अगं सांग तरी काय झालं ते? ओवीने तिला हलवून भानावर आणलं. ओवी, ओवी, या सगळ्यांची किंमत माझी अवी, ती. आता त्या माणसाचा फोन आणि त्याने दिलेली धमकी अर्पिताच्या डोळ्यासमोर क्लिअर व्हायला लागली.
नाही, काही होणार नाही अवंतिकाला. तू तू एक काम कर, पहिले अर्णवला फोन लाव. ओवीने तिला धीर देण्याचा प्रयत्न केला. सध्या तिच्या मते कदाचित अर्णव त्यांची मदत करू शकत होता. हो हो, त्याला त्याला त्यालाच फोन लावते मी. तिने थरथरत्या हाताने अर्णवचा नंबर डायल केला. अर्णव. तिचा गहिवरलेला आवाज. अर्पिता, काय झालं? Is everything okay? तिच्या आवाजातली चलबिचल आणि अँझायटी लागलीच ओळखली अर्णवने. अर्णव, अवंतिका सापडत नाहीये रे. एव्हाना तिचा हुंदका बाहेर पडला. सापडत नाहीये म्हणजे? गेली कुठे ती? हॉस्टेललाच होती ना? अर्णवही काळजीत पडला. तिला तिला बहुतेक त्या रणदिवेच्या माणसांनी उचललं. तिने कसंबसं सांगितलं. पण ओवीने पण मग ओवीने तिच्या हातून फोन घेतला आणि त्याला थोडक्यात काय झालं ते सांगितलं. त्याने डोक्यावर हात मारून घेतला. अर्पिता जर इथेच थांबली नाही तर गोष्टी अशा थराला जातील याची बहुतेक त्यालाही कल्पना होती. म्हणून तो मी आल्याशिवाय कुठलंही पाऊल उचलू नको म्हणून तिला वारंवार सांगत होता. पण काल त्या मुलीला भेटून आलेली ती अन्यायाच्या आगीने पेटून उठली होती. हे बघ अर्पिता, मी लक्ष देऊन ऐक मी काय म्हणतोय ते. या क्षणी अवंतिकाचा जीव सगळ्यात महत्वाचा आहे आपल्याला. मी माझ्या पद्धतीने शोधायचा प्रयत्न करतोच, पण तू पहिले रणदिवेच्या कुठल्या माणसाशी कॉन्टॅक्ट होऊ शकतो का ते बघ. अवंतिका सुखरूप असायला हवी आहे आपल्याला. ती प्रायोरिटी आहे आपली. मी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर इथून निघायचा प्रयत्न करतो. पोस्टिंगवर हजर राहण्यासाठी त्याला ट्रेनिंग सेंटरमधून काही डॉक्युमेंट्स कलेक्ट करायचे होते. ते करणंही महत्वाचं होतं. तू अजिबात घाबरू नको. आपण शोधू अवंतिकाला. Just just be strong Arpita. ओवीप्रमाणे तोही तिला धीर देण्याचा प्रयत्न करत होता. त्यावर तिने फक्त मान हलवली. अर्णवसोबत बोलून तिने मघा आलेल्या फोनवर पुन्हा फोन केला, पण तो नंबर आता स्विच ऑफ होता. वारंवार लावूनही काहीच उपयोग नव्हता. म्हणून मग तिने नाईलाजाने रणदिवेच्या ऑफिसचा नंबर डायल केला. कदाचित तिथल्याच कुठल्या माणसाचा फोन असेल हा विचार करून. क्या है जयवंतराव ये? यहाँ हम आपके नाम पर मोहर लगाने के लिए हर मुमकिन कोशिश कर रहे हैं. पार्टी हाई कमांड के सामने आपकी पैरवी कर रहे हैं और यहाँ एक के बाद आपके नाम के साथ जुड़ी हुई एक एक नई चीज सामने आ रही है. ऐसा कैसे चलेगा? राजनीति में चोरी करना गुनाह नहीं है जयवंतराव, चोरी करते हुए पकड़े जाना बहुत बड़ा गुनाह है. ये बात आपको बताने की जरूरत नहीं है मुझे. पार्टी व्हाईस प्रेसिडेंटच्या ऑफिसमध्ये बसले होते जयवंतराव आणि सध्या ते जे काही म्हणतील ते मुकाट्याने ऐकत होते. ऐसे तो बन चुके आप कैबिनेट मिनिस्टर. पहले ही चार नाम लाइन में खड़े हैं. आपकी सीनियरिटी देखकर कुछ बातें नजरअंदाज की जा सकती है, पर ये मैनेज होने वाली चीज नहीं है. बहुत बड़ी बात है जयवंतराव ये. खबर ने एक बार तूल पकड़ ली ना तो हंगामा मच जाएगा. एक नेता के नाम के साथ पूरी पार्टी बदनाम होती है. हमें सब लोगों को जवाब देना पड़ता है. लोगों की जवाबदेही बनती है हमारी. पार्टी व्हाईस प्रेसिडेंट माथुर चांगलेच उखडले होते जयवंतरावावर.
माथुर साहब, ये पहली बार हुआ है. आप भी जानते हैं, पिछले बीस साल में पार्टी की सेवा में लगा हूं मैं. आज तक ऐसा कुछ कहीं भी नहीं हुआ और ये बात भी मैनेज हो जाएगी. आप इतना टेंशन ना लीजिए. टेंशन? टेंशन कैसे ना लूं? आपके एरिया में नाक के नीचे ये सारी चीजें हो रही है. क्या कंट्रोल है आपका फिर? इसके बाद तो मेरे हाथ में भी कुछ नहीं बचता. आजचा पेपर वाचून जयवंतरावांनी सकाळच्या पहिल्या फ्लाईटने दिल्ली गाठली होती. तसंही मुंबईत जे घडणार होतं ते घडत असताना त्यांना तिथे थांबायचंच नव्हतं. हाँ माथुर साहब, आपका सारा गुस्सा, सारे शिकायतें, सब कुछ मंजूर, पर ये सब अपोजिशन पार्टी की चाल है. इन मामलों में हमारा नाम उछालकर हमें बदनाम करने की कोशिश कर रहे. टोपी है इन सबके पीछे, वही लगा हुआ है और उस रिपोर्टर को, प्रेस वाली को भी वही उकसा रहा है. हमारा कुछ भी लेना देना नहीं है इसके नाम से, यकीन करिए. कम से कम हमारे सामने तो ये झूठ ना बोले जयवंतराव. इस बच्चू राकड़े को कई बार आपकी रैलीज में देखा गया है. ये एपिसोड होने के बाद तो आपने उससे दूरी बना लेनी चाहिए थी. मानता हूँ कि उस केस में उसका नाम लिया गया था, पर वो कहीं पर भी इन्वॉल्व नहीं था. उस पर सारे इल्जाम लगाए हुए बेबुनियाद थे, एक भी साबित नहीं हुआ पाया. और आपसे क्या छुपा है माथुर साहब, ऐसे लोग रखने पड़ते हैं आसपास. आप भी राजनीति में कोई नए नहीं हैं. फिर ऐसे लोगों की गंदगी उन्हें बाहर ही झाड़ने के लिए बोला करिए. अपने हाथ क्यों गंदे कर रहे हैं आप इसमें? यावर उत्तर द्यायला जयवंतरावांचं तोंड सळसळलं होतं, पण सध्या हात दगडाखाली होते म्हणून ते शांत बसले. आपकी बात मैं समझ रहा हूँ, पर उस पर कोई इल्जाम साबित भी नहीं हुआ था. कोर्ट ने ही उसको बाइज्जत बरी कर दिया था. हमारे और आपके बीच में तो ये कोर्ट कचहरी की बातें आप ना ही कीजिए. ख्याल रहे, वो बच्चू राकड़े इन लोगों के हाथ में नहीं लगना चाहिए, नहीं तो हो गया बेड़ा गर्क. उसकी चिंता आप ना करें, ये लोग पाताल में जाकर भी उसे ढूंढ नहीं पाएंगे. और इस न्यूज़पेपर का क्या करना है? पता चला कल एक और खबर आपके बारे में छाप कर भेजी उस लड़की ने. वैसा नहीं होगा, यकीन करिए. पेपर में अपॉलॉजी लिख कर आएगी, मैं वादा करता हूँ. बस कल तक का समय दीजिए मुझे. सिर्फ मुझसे ही नहीं, पूरी पार्टी से माफी मांगी जाएगी. ठीक है, आपके दामन में लगी हुई आग पार्टी तक ना पहुंचनी चाहिए, इसका ख्याल रखिए. जी बिलकुल. माथुर साहेबांची म्हणजे व्हाईस प्रेसिडेंटची रातोरात फोन करून अपॉइंटमेंट मिळवली होती जयवंतरावांनी. त्यांच्यासमोर आपली बाजू मांडून.